Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण बनवतो शेवयाची खीर आणि मी शेवया लालसर भाजून घेतलेत. इथं दूध गरम करून घेतले आणि हा प्रसादाचा खवा आलेला आहे, तो मी थोडासा आता प्रसादाचा खवा घालून खीर बनवणार आहे. आणि इथं घेतलेत मी थोडे ड्रायफ्रूट्स. चला तर मग आपण बनवूया शेवयाची खीर. थोडंसं तूप, काजू आणि सगळे ड्रायफ्रूट्स आणि मनुके. आणि असं भाजून घ्यायचं बारीक गॅसवर. त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर आणि सुंठ पावडर टाकणार आहोत. थोडंसं पाणी, थोडं दूध, आणि साखर घालूया. साखर चवीनुसार, सुंठ वेलची पावडर. पावसाळा असल्यामुळे जरा सुंठ आणि वेलची पावडरचा आहारामध्ये तुपाचा वापर करावा. सुंठ आहारामध्ये वापर केल्यामुळे आपल्याला कफ होत नाही, सर्दी कफ होत नाही, डोकेदुखीचा त्रास होत नाही. आणि विशेष एक टीप मला जाता जाता याविषयी वाटते की तुमचं जर जास्त प्रमाणात डोकं दुखत असेल तर सुंठ घ्यायची, त्याचा लेप करायचा, थोडंसं पाणी घालून आणि कपाळाला लावायचा. डोकेदुखी 5 मिनिटात कमी येते. हा आयुर्वेदातला उपाय आहे जो माझ्या वाचनात आलेला आहे आणि मी पण त्याचा कधीतरी प्रयोग केलेलाच आहे आणि चांगला येतो. तर सुंठ आणि वेलचीचा वापर आपल्या आहारात किचनमध्ये असायलाच पाहिजेत. आता दुधाला उकळी आली, त्याच्यामध्ये आपण शेवया टाकूया. 5 ते 7 मिनटं त्याला चांगलं शिजू द्यायचं. शिजल्यानंतर हे केशर पाणी वरून घालायचं. दुधात किंवा पाण्यात तुम्ही केशर भिजत घालू शकता. हे मी घेतले केशर. ते चांगलं शिजू द्या आधी 5 ते 7 मिनटं. खीर तयार झाल्यानंतर मग असा हा खवा घालून घ्यायचा, विरघळतो त्याच्यामध्ये.
आता आपण गॅस बंद करू आणि नंतर हे केशर घालू. ही तयार झाली आपली खीर. Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.